रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा पोलीस मुख्यालय रोडपाली कळंबोली येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शवला होता. पोलीस मुख्यालय पनवेल येथे संपन्न झालेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये कुस्तीमध्ये कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा बीड या शाळेतील विद्यार्थ्यांनी समृद्धी शिवाजी लोभी हिने एकोणऐंशी वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा बीड येथील विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवत रायगडमध्ये तिची प्रशंसा होत आहे. तसेच शाळेतील शिक्षिका मिसाल मॅडम, पाटील मॅडम व शाळेतील शिक्षक यांचेही अभिनंदन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक गडकरी तसेच पनवेल वावंजे डीबी म्हात्रेचे चेअरमन शंकर भुसारी, दीपक लोभी, संदीप रुठे, प्रकाश लोभी, अनिल लोभी आदी उपस्थित होते. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.